नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद परभणी दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत योजना सन 2025-2026 दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर विथ ॲडॉप्शन देणे या योजनेचा विहित नमुना अर्ज केवळ ग्रामीण भागातील रहिवासी यांच्यासाठी. केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालील अधू असलेल्या भागाचे, चालण्यास असमर्थ असल्याचे, दिव्यांगाचे 60% व त्याच्यावर त्याप्रमाणे असल्याचे केवळ UDID धारक दिव्यांगांना लागू राहील. पासपोर्ट साईज दिव्यांगत्व दिसेल असा फोटो प्रती. माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद परभणी मार्फत गट विकास अधिकारी. 1. दिव्यांग अर्जदाराचे संपूर्ण नाव. 2. लाभार्थ्यांचा पत्ता मोबाईल क्रमांकासहित. 3. दिव्यांगाचा प्रकार, दिव्यांगत्वाचा प्रकार, दिव्यांगत्वाची टक्केवारी. 4. जन्मदिनांक, वय. 5. अर्जदाराच्या बँकेचे नाव व शाखेचे नाव. 6. बँक IFSC code. 7. अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक, दिनांक, अर्जदाराची स्वाक्षरी, अर्जदाराचे नाव. अटी व शर्ती. विहित नमुन्यातील अर्ज संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्या मार्फतीने अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद परभणी यांना सादर करणे अनिवार्य राहील. प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. 1. पासपोर्ट साईज फोटो अर्जाला चिटकवणे अनिवार्य आहे. 2. सदर योजना ही केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरे खालील अधू असलेल्या भागाचे, चालण्यास असमर्थ असल्याचे, दिव्यांग 60% व त्याच्यावर प्रमाण असल्याचे केवळ UDID धारक दिव्यांगांना लागू राहील. 3. वयोमर्यादा 18 ते 50 वर्ष. पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र, TC, आधार तत्सम 60% त्याचबरोबर UDID दिव्यांग प्रमाणपत्र, अर्जदाराचे रुपये 1 लाखाच्या मर्यादेत तर तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड छायांकित प्रत, बँक पासबुक व परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे तहसीलदार, ग्रामपंचायत अधिकारी यांचे प्रमाणपत्र, व्यावसायिक स्कूटर स्वतः वापर करणार असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी, गट विकास अधिकारी यांनी प्रमाणित केलेले शपथपत्र. 4. स्वावलंबन पोर्टलद्वारे निगमित झालेले वैद्यकीय मंडळाचे UDID असलेले प्रमाणपत्र सोबत जोडण्यात यावे. 60% किंवा त्यापेक्षा जास्त या व्यतिरिक्त जुने दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. तसेच दिव्यांगत्वाची टक्केवारी ही 60पेक्षा कमी असलेले अर्ज देखील ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. 5. जन्मतारखेचा पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र, TC, आधार सनद.
तत्सम सोबत जोडणे अनिवार्य राहील. 6. वयाची मर्यादा ही कमीत कमी वय 18 वर्षे ते जास्तीत जास्त 50 वर्षेपर्यंत असणाऱ्या लाभार्थ्यांनीच अर्ज करावे. त्यापेक्षा कमी व जास्त वयाचे अर्ज हे गृहीत धरण्यात येणार नाहीत व असे अर्ज सादर केल्यास ते अपात्र ठरतील. गटविकास अधिकारी यांनी वयाची मर्यादेचे पालन करून अर्ज सादर करण्याची दक्षता घ्यावी. 7. ग्रामीण भागातील रहिवासी असल्याबाबतचे ग्रामपंचायत अधिकारी, तहसीलदार यांचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. 8. राशन कार्डची छायांकित सोबत जोडणे अनिवार्य राहील. 9. अर्जदाराचे सन 2024-25 वर्षातील वार्षिक उत्पन्न किमान 1 लक्ष पर्यंतचे असावे. तहसील कार्यालयाने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. 10. अर्जदाराच्या आधार कार्डची छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. 11. अर्जदाराचे IFSC code प्राप्त असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेतील चालू असलेल्या खात्याची पासबुक, आधार कार्ड संलग्न असलेले छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. 12. लाभार्थी अर्ज हे उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेपेक्षा जास्त आल्यास पात्र लाभार्थींची निवड ही दिव्यांग टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने राहील. उदाहरणार्थ 100 ते 60% पर्यंत. 13. अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रावर अर्जदाराने स्वाक्षरी करणे सेल्फ अटेस्टेड अनिवार्य राहील. 14. अर्जदाराने व्यावसायिक स्कूटर विथ ॲडॉप्शन स्वतः वापर करणार असल्याबाबतचे शपथपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. शपथपत्र ग्रामपंचायत अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी प्रमाणित करून सादर करावे. 15. वरीलप्रमाणे कागदपत्रासह अर्जदारांनी संपूर्ण अर्ज भरून संबंधित गटविकास अधिकारी यांच्या मार्फतीने सादर करावा. वरील 1 ते 15 अटी व शर्ती मी वाचल्या असून त्या सर्व मला मान्य आहेत. करिता सदर अर्ज योजनेकरिता मी खालील स्वाक्षरीने अर्ज करीत आहे. अर्जदाराचे नाव व सही. प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात की लाभार्थ्याचा सर्व वरीलप्रमाणे अटी व शर्तीनुसार तपासलेला असून आवश्यक कागदपत्रे सदर अर्जासोबत जोडलेली आहेत याचीही मी खात्री केलेली आहे. गटविकास अधिकारी स्वाक्षरी, तपासणी अधिकारी कर्मचारी यांची स्वाक्षरी, नाव व पदनाम. धन्यवाद.